नमस्कार, मी धनश्री. तर मी आज तुमच्यासाठी उडपी स्टाईल सांबारची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ते कसं करायचं ते आपण पाहून घेऊया. तर इथे सर्वप्रथम मी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती शिजवून घेतलेली आहे हळद टाकून, तुम्ही पाहू शकता. इथे मी शेंगा आणि तोंडली वाफवून घेतलेली आहे. गूळ घेतलेला आहे, इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे, चणा डाळ घेतलेली आहे, थोडीशी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, लाल बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे, धणे घेतलेले आहेत, जिरं घेतलेलं आहे मी इथे, राई, हिंग आणि तेल. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळून घेऊया. मी माप तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथे सर्वप्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया आणि आपला मसाला बनवून घेऊया. आता इथे आपलं तेल तापलेलं आहे, तर इथे आपण सगळे जे धणे, जिरं, लाल मिरच्या, उडीद डाळ आणि चणा डाळ टाकून घ्यायची आहे. ती चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपण बऱ्याचदा हॉटेलमध्ये जातो तर आपण हा विचार करतो की आपल्या घर सांबार असा का नाही होत, तर मग आज आपण तशीच पद्धत करून बघूया. आता इथे मी हिंग आणि खोबरं टाकलेलं आहे, ते आपण चांगलं परतून घेऊया. इथे आता आपले 5 मिनटं परतून घेतलेले आपण. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. 1/4 कप मी इथे पाणी टाकलेलं आहे याच्यात. मी माप तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हळूहळू करून पाणी टाकायचं आहे आपल्याला, एकदम नाही, कारण ती वाफ येते एकदम हातावर येऊ शकते, म्हणून आपल्याला हळूहळू करून पाणी टाकायचं आहे. आता इथे आपले 5 मिनटं आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण एका साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूया. आता इथे आपण ही डाळ शिजवून घेतली होती, ती आपण परत गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे वाफवून घेतलेलं शेंगा आणि तोंडली होती ती आपण टाकलेली आहे ह्याच्यात. तुम्ही याच्यामध्ये काकडी, आपली सांबारची काकडी तर तीसुद्धा ॲड करू शकतात. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे चवीनुसार, तुम्हाला किती गोड तिखट हवं तसं. मीठ टाकलेलं इथे चवीनुसार, मी लाल तिखट टाकलेलं आहे. इथे मी कुठलाही बाहेरचा मसाला असा वापरलेला नाही आहे, जे आपण केलं ते घरीच सगळा मसाला वाटून केलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हे चांगलं मिक्स करून बॉईल झालेलं आहे, आपलं उकळी आलेली आहे चांगली. आता आपण याच्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते आपण टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया वाटण टाकून. आणि आता आपण त्या ग्राइंडरमध्ये थोडंसं पाणी टाकून ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. ते चांगलं मिक्स करून उकळी काढून घेऊया एक. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे मी वरून. आता हे चांगलं उकळी काढून घेऊया याला. आता इथे 2 मिनटं आपल्याला चांगलं हे करायचं आहे, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आता इथे मी फोडणीसाठी तेल तापत ठेवलेलं, त्याच्यामध्ये मी राई आणि जिरं टाकलेलं आहे. ती जरा तडतडली की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत, हिंग टाकलेला आहे. आता आपली फोडणी तयार आहे. आता आपण ती फोडणी सांबार वरती टाकून घेऊया. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत. खूप सुंदर लागतो, असं वाटतं की तुम्ही हॉटेलमधला सांबार घरी येऊन खाताय. तर आता इथे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे आणि आपलं सांबारसुद्धा तयार आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे माझा udupi style sambar तयार आहे. आपण बऱ्याचदा हॉटेलमध्ये जातो आणि तिथे आपल्याला तसा सांबार घरी का नाही आपल्याला करता येत याचा प्रश्न पडतो. तर आपण घरी मसाले आणून खूप प्रकारे हा सांबार करायचा प्रयत्न करतो पण होत नाही. पण ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुमचाही हॉटेलसारखा सेम टू सेम तसाच होईल. जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन वाजवायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत बाय.